कटकरी मटकरी मेळकरी समज गाला जपकरी तापकरीची समज देवना.
नमस्कार, मी गुरु पाताडे. पुन्हा एकदा लाईफस्टाईल कोकणवरती तुमचं स्वागत. तर आज आलो आहे मी कासार्डे गावातील मंदिरांचं दर्शन घ्यायला, देवांचं दर्शन घ्यायला. माझ्यासोबत आहेत माझी आत्ते, काका, आत्याची दोन मुलं आणि आत्याची सून अशी आहेत. तर त्यांना मी आज कासार्डे गावातली मंदिरं फिरवणार आहे. तर त्याचा एक छोटासा व्हिडिओ मी बनवत आहे. ठीक आहे, चला आपण चालू करूया व्हिडिओ. हे आहे आपलं आवळेश्वराचं मंदिर. हे आहे कासार्डे तांबळवाडीत, म्हणजे ही माझीच वाडी. इथेच कार्यक्रम झालेला आहे, तुम्ही बघितला असाल माझे व्हिडिओ. हे बघा, सुंदर मंदिर. इथे आहे स्टेज. स्टेजच्या बाजूला म्हणजे आवारात पूर्ण गडगा वगैरे घातलेला आहे आणि अशा बेंचेस वगैरे बसायला लावलेले आहेत, जेणेकरून कार्यक्रमाच्या वेळेला लोकांची सोय होईल. हा बघा पूर्ण आवार, मंदिराचा पूर्ण आवार. तिकडे विहीर आहे, विहीरमध्ये मोटार आहे, तिकडे बटन आहे पाणी चालू करायचं मोटारीचं. ठीक आहे,
हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.
बघूया. आता येईल मी म्हाडका देवीच्या.
हाकेला धावते नवसाला पावते, हाकेला धावते नवसाला पावते, कासार्डे गावाची देवी, कासार्डे गावाची कीर्ती अगाध ही म्हाडका देवीची, कीर्ती अगाध ही म्हाडका देवीची. ही महिषासुरमर्दिनी, ही अष्टभुजाधारिणी, भक्ताना ताराया ही नटली त्रिभुवनी. हीच अंबा जगदंबा.
ही हीच अंबा जगदंबा ही सारी रूपे तिची, सारी रूपे तिची, कीर्ती अगाध ही म्हाळका देवीची, कीर्ती अगाध ही म्हाळका देवीची.
ये.
प्रणाली प्रकाश सावंत या लेकरां सालाबाद प्रमाण तुझ्या हातबीटची रखवालीची ओटी भरलेली ती मान्य करून घेऊन त्यांच्या मुला वासरांना सुख शांती समाधान दे, त्यांच्या धंद्या व्यवहारात मुला माणसात केल्या करतो बरकत दे, शरीरात शरीर मिळवून दे आणि त्यांच्या पाठी काय क्लेश विघ्न असतील दूर करून त्यांच्या पाठी काय गृहबाधा इष्टबाधा परपाहुण्यातून इष्टमित्रातून काय असेल तुझ्या पायाखाली दाबून ठेव. या वेळेपासून तू राजी रुजवून त्यांची इच्छित मनोकामना परिपूर्ण करून दे, सुखाचा मार्ग दे आणि घडीभर रखवाली.
आता आम्ही स्वयंभूच्या आणि विठला देवीच्या मंदिरात ह्यांना चालत जाणार वर.
हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर
स्वयंभू हे आणि ते आहे विठला देवीचं मंदिर.
हे गिरिजापति भवानी शंकर शिव शंकर शंभो.
बाबा देवा धन समर्था, तू आज 5 करी 12 आकार राजी रुजू करून कटकरी मटकरी मेळेकरी समज गाला जापकरी तापकरीची समज देऊन आज चालू मागील मर्देचे एकमत कर. आज तुझं एकमत करून आज प्रकाश धोंडू
सावंत सावंत कावनळे
सावंत गाव कावनळे या त्या चतुर्शीमीची समज घ्या. तुझी समज देऊन आज या लेकरां सालाबाद प्रमाण तुझा हात बिटीचा रखवालीचा नारा ठेवलेला आहे तो मान्य करून घेऊन त्यांच्या धंद्या व्यवहारात मुला माणसात केल्याकरता बरकत दे, शरीरात शोषण मिळवून दे आणि त्यांच्या वाटी काय क्लेश विघ्न दूर करून त्यांच्या वाटी काय गृहबाधा इष्टबाधा फैर पाहुण्यातून इष्टमित्रातून काय असेल तुझ्या पायाखाली दाबून ठेव. ह्या वेळेपासून तू राजी रुजवून त्यांची इच्छित मनोकामना परिपूर्ण करून दे, सुखाचा मार्ग दे, त्यांच्या मुला वासरांना सुख शांती समाधान देऊन त्यांच्या पाठी सदैव उभा राहा आणि खडीभर रखवाली.
हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो। हे गिरिजापति भवानी शंकर शिव शंकर शंभो।
बेबे.
हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो। हे गिरिजापति भवानी शंकर शिव शंकर शंभो।
बाई माझ्या आई, तू आज पाच करी 12 कर राजीरुजू करून कटकरी मटकरी मेळकरी समज घाल. आज जपकरी तापकरीची समज देऊन आज चालू मागील मर्देचे एकमत कर. आज तुझं एकमत करून आज प्रणाली प्रकाश सावंत या लेकरांना सालावत प्रमाण तुझी ही साडी चोळीन तुझी खणावर ओटी भरलेली ती मान्य करून घेऊन त्यांच्या मुला वासरांना सुख शांती समाधान दे. त्यांच्या वाटी काय क्लेश विघ्नाशी दूर करून त्यांच्या वाटी काय गृहबाधा इष्टबाधा परिपावनातून इष्टमित्रातून काय असेल तू बाजूला सारून त्यांची इच्छित मनोकामना परिपूर्ण करून दे. त्यांच्या धंद्या व्यवहारात मुला माणसात केल्या करतो बरकत दे, सरासोश मिळवून दे आणि त्यांच्या वाटी सदैव उभे राहून खडीबन रखवाली.
आपण घेऊया व्हिडिओत.
हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापति भवानी शंकर शिव शंकर शंभो.
चला आता आमच्या प्रवासाची सांगता झाली हा. अतुल आमच्यासोबत होतो पूर्ण प्रवासात. आम्ही जवळजवळ 6 मंदिरं फिरलो होय ना, 6 म्हणजे पहिला Avaleshwar, Mhadkadevi, Mahalakshmi, Swayambhu, Vithaladevi आणि गांगेश्वर. आता गांगेश्वर मंदिरात मी घरात चालला.